जू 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 हिरवा निसर्ग हा गमतीने, हे जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे. ऑनियन उत्तप्पा मागवलं मी पण, म्हणजे आशिषने अगोदर खाल्लं इकडे, मी आता टेस्ट करून बघतो.
दोघांनी पण सांग.
चहा एकदम भारी असते
अशी खेळती फॅमिली पाहिजे ना.
वा, गरमागरम चहा. एक हे जस्ट मित्र माणगाव सोडलं ना की समोर बघता एक मंदिराची कमान आहे, तिथूनच हे रेडीज हॉटेल आहे. आता आपण नाश्ता जुई आहे, आशिष आहे, रौनक.
सगळ्यांचं
चला आता पहिले नाश्ता करून घेऊया.
फोटो काढ.
तर मित्र परतीच्या मार्गाला लागलोय आणि आता आहे ना आपण नाश्त्यासाठी थांबलोय हलकी अशा. आणि इकडे आहे ना रेडी हॉटेल आहे ना, रेड्डीज.
रेड्डी.
तर रेड्डीज म्हणून आपल्या मुंबई गोवा हायवेला हॉटेल आहे, तिथे आहे ना चहा चांगली मिळते म्हणून आपण थांबलोय. आणि आशिषने काय काय ऑर्डर दिले सांग बघू जरा.
3 मसाला ओनियन चीज उत्तप्पम आणि एक प्लेन डोसा आणि एक मसाला चीज डोसा आणि 4 चहा आणि एक कॉफी.
उत्तप्पम, हां, एक कॉफी. बघूया आपण फर्स्ट टाइम कशी टेस्ट आहे इकडे. इकडे बसले आमच्या जुई नवीन सुनबाई, आणि इकडे सेजल, इकडे भाई आहे मोठा भाऊ, इकडे आशिष.
आणि ही काही स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे की रेडीचा आम्ही सांगतोय, बट सिरियसली खूप चांगला आहे टेस्ट चांगला आहे.
हां हां, टेस्ट बाकी तुम्ही ट्राय केलं याच्या अगोदर?
हा, याच्या आधी मी खूप वेळा
चांगलं असतं तर ठीक आहे.
झाला.
तर चला आपला नाश्ता आलेला आहे आणि इकडे चहा घेतले, जुईने तिकडे कॉफी घेतली आणि आशिष तू काय घेतलंय?
कांदा उत्तप्पा.
कांदा चीज उत्तप्पा.
कांदा चीज उत्तप्पम.
एक आला हा काय
हां जुई तुला प्लेन
नाही, म्हणजे सगळ्यांना समजण्यासाठी मी बोललो.
plain uttappa, sorry plain dosa. आणि तू काय?
मसाला चीज डोसा.
हे असं आहे का
मसाला चीज डोसा.
एवढा लांब
ठीक आहे. आणि भाई तुझा अजून काय यायचं आहे?
ओनियन चीज उत्तप्पम आहे भाईचा सेम, आपल्या
सेम
सेम
तिघांचा सेम.
कांदा उत्तप्पा,
Onion onion
कांदा
ऑनियन उत्तप्पा. हां तोच तो आपल्या मराठी भाषेमध्ये कट्टर सांगतो आम्ही, कट्टर महाराष्ट्रीयन.
onion cheese uttapam. Uttappa नाही, उत्तप्पम.
उत्तप्पम. चला घ्या, टेस्ट करून सांग बघू जरा,
साऊथ इंडियन ते पण बोल. साऊथ इंडियन
इकडे बघून सांग.
10 on 10.
हा टेस्ट
10% देशील का? खूप छान आहे टेस्ट.
तू पण खाऊन बघ, म्हणजे नेक्स्ट टाइम तू पण थांबशील इथे.
हो, मी सोलो राईड केलं ना आता गणपती जर बाईक घेऊन आलो नक्की इथे थांबणार आहे.
तू बघ, त्याला विचार, त्याला विचार, ए बा याला विचार.
सेजल, गणपतीमध्ये आलो ना इथे मी नक्की नाश्ता करणार आहे. बघून तर आपलं मन समाधानी आलं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे पार्किंगचा पण एकदम व्यवस्था चांगली आहे.
हां बाहेर बघू शकता आपली car पण तिकडे पार्क.
EV चार्जिंगचा पण आहे.
हो, EV चार्जिंगचा पण पॉईंट आहे, बघू शकता आपली कार तिकडे पार्किंग आहे बाहेर त्या साईडला. असा काही एंट्रन्स आहे हॉटेलचा.
नाहीतर काय,
जुई टेस्ट कशी सांग,
संध्याकाळी पोटात दुखेल.
कॅमेरा समोर सांग बघू. हा चटणी कशी आहे? चटणी खोबऱ्याची नाही लागली, आवडली चटणी?
चटणी नाही ती चांगली लागली मला. सांबार चांगला आहे.
सांबार चांगला आहे. जुईने रिव्ह्यू दिलाय.
व्हाईटवाला ना, तेच बरा वाटतं.
सजल तू सांग टेस्ट कशी आहे?
टेस्ट छान आहे.
हाताने चालू.
टेस्ट करून बघ जरा. सांबार बघू शकता किती घट्ट बनवलं थोडं, एकदम पण पातळ नाही.
हा, मग हे कशाला दिले?
आणि आपली खोबऱ्याची चटणी
हे सवय. हा, काल पण ते
एवढा एवढा
आणि चहा बघू शकता किती गडद आहे एकदम.
चमचे दिलेले एवढे थोडे थोडे छोटे छोटे.
कॉफी पण टेस्टी आहे. चहा टेस्ट करून बघ
काल काल
मला तो अजिबात नाही खायला. स्टीलची प्लेट
कशी आहे.
नाही तर काय.
आम्ही खास करून आहे ना मित्र चहासाठी इथे थांबलोय.
हा, एवढे
आशिषने आपल्याला रिव्ह्यू दिला इथला की चहा आहे ना खूप छान असते भाई, आहे ना, म्हणून आपण थांबलोय. तर चला मित्र आपण पण ना चहाचा आस्वाद घेऊया. इथे चहा एकदम भारी असते बोलतो.
अशी खेळती फॅमिली पाहिजे ना.
वा गरमागरम चहा,
ए, त्याला विचार बघ काय
एक नंबर चहा होती.
बाबू कसं आहे?
तर मित्र आपण आहे ना असं फॅमिलीने आपण ट्रिप म्हणजे अशी पहिल्यांदा गेले सोबत आहे ना आशिष, एकत्र.
म्हणजे गावची ट्रिप
हो ते पण कोकणातली. खास करून आम्ही आहे ना आषाढीसाठी गेलो होतो.
मी नसतो पहिली गोष्ट.
हां
मी 5 वर्षानंतर आज काल आषाढी
आषाढीसाठी 5 वर्षाने आलास तर गावामध्ये. आशिष बाहेरगावी असतो आणि फिरतीवर असतो, तो एका ठिकाणी भेटणार पण नाही शिपवर आहे ना.
गाव म्हणजे 5 वर्षांनी नाही आलो, येतो. यावेळेस मी फ्री आहे,
5 वर्ष,
हो
लग्न झालंय माझं.
बाई तुम्ही होगा होगात ना.
हां काय काय जी काय बोललीस?
5 वर्षांनी.
जी बस ते बघ 5 वर्षांनी झालास ना पहिल्यांदा, नाही मग काहीतरी
5 वर्षांनी
हो, पण 5 वर्ष.
चुकलं. तर आशिष आहे ना मित्र 5 वर्षांनी काय बोललास? आषाढीला.
आषाढीसाठी.
हां कारण ना बाहेरगावी असतो ना तो, वर्षाने एकदा येतो.
आणि गणपती पण मला
फॉरेनर आहे.
फॉरेनर आहे फॉरेनर.
माझा सिक्वेन्स नव्हता जमत इतके वर्ष गणपतीसाठी, म्हणून आता मी गणपती करून जाणार, जेणेकरून मी नेक्स्ट गणपतीला आषाढीला असेल असं.
हो काय. आता गणपती करून जाणार आहेस ना?
तर भाईची पण ऑर्डर आलेली आहे आता.
हा बस.
तर भाई सांग, रिव्ह्यू दे पहिला.
बघतो आता टेस्ट करू ना मी पण.
हां, दोघांनी पण सांगा.
ऑनियन उत्तप्पा मागवलं मी पण, म्हणजे आशिषने अगोदर खाल्लं इकडे, मी आता टेस्ट करून बघतो. आता हे एकदा डीप करतो.
डीप कर त्याच्यामध्ये. कसं वाटलं?
टेस्ट मस्त आहे.
हा
तुम्ही इथे खाऊ शकता, म्हणजे आपल्या मुंबई गोवा हायवेला अशा प्रकारची टेस्ट आहे इकडे, छान. आणि माझ्यासाठी पण नवीन आहे, मी एवढ्या वेळा जातो इकडे बाईकवर, पण हे कधी म्हणजे पटकन इथे रेडीज म्हणून मला कधी दिसलेलं नाही आले.
काय सांगतोय?
आणि तेव्हा कळेल त्याला ॲक्च्युअलमध्ये.
नक्कीच.
हे
हे तुला कसं वाटली टेस्ट भाई?
खूप छान.
खूप छान. चटणी वगैरे कशी वाटली खोबऱ्याची?
चटणी खोबऱ्याची मस्त आहे.
मस्त आहे का? आणि हा
आणि खूप हा छान आहे, छान आहे.
छान आहे ना?
टेस्टी आहे खूप. पूर्ण नाही ठेवली.
तर चला मित्र, फायनली आपण आहे ना नाश्ता वगैरे करून निघालोय आपला
जुई, तुझा घेतलास ना?
तू घेतलंस ना?
परत एकदा परतीच्या मार्गाला. सर्वांनी पोटभर नाश्ता केलाय.
हा पर.
इकडे सेजल आहे, इकडे रौनक आहे, समोर इकडे जोई बसले आणि इकडे आशिष.
मस्त वाटलं ते.
चला, आणि आहे ना लॉंग ड्राईव्हमध्ये आम्ही आशिषचा एक्सपिरियन्स पहिल्यांदा घेतला गाडी चालवण्यामध्ये. रात्री पण खूप छान अशी ड्रायव्हिंग केली. आणि याच्या अगोदर पण आपण ड्रायव्हिंग म्हणजे ऐकून मी बघितले तिकडे परशुराम घाट वगैरे पहिल्यांदा चांगला केला आहे त्यांनी. दादाच्या वेळेला आहे ना आशिष? किती वाजता निघाला होता तेव्हा रात्री?
रात्री 1:30 वाजता.
1:30 वाजता. तो घाट वगैरे सेक्शन आहे ना त्यांनी रात्री कव्हर केलं आहे मस्तपैकी.
म्हणजे असं काय परशुराम घाट काय मोठा ही नाही, बट मी पहिल्यांदा शिकलोय, म्हणजे मला एक वर्षच झालंय चालवून गाडी.
हो, एवढा काय डिफिकल्ट नाही आहे. हो असं आहे.
हो ना.
चला करताय.
मंडळी.
तर चला मंडळी, आता आपण आपल्या निघालोय परतीच्या प्रवासाला. जस्ट नाश्ता केलाय पोटभर आणि आशिषने खूप छान असं आम्हाला हे दाखवलंय डिशेस त्या. म्हणजे आम्हाला फक्त ओनियन फुनियन ऐकूनच माहिती होतं ते कांदा उत्तप्पा काय
ओनियन चीज उत्तप्पम.
उत्तप्पा. तर छान अशी टेस्ट होती त्या हॉटेलला. रेडीज ना, हॉटेल रेडीज प्युअर व्हेज आहे आणि लॉजिंग पण आहे तिकडे आणि टेस्ट पण छान होती.
बाबू तू सांग काय कसा होता मग? हा बाबू, उत्तप्पा कसा होता?
आणि ही जी डिश आहे ना ते मी तर पहिल्यांदा ट्राय केली. सेजल, तू पहिल्यांदा केलीस की?
मी मसाला डोसा खाते, बनवते, पण ह्या हॉटेलमधली टेस्ट मी फर्स्ट
हां हां, सॉरी, तू मसाला डोसा खाल्लास ना?
झाडं झाडं बघ चाललेत ना मागे, चालले
टाइम.
आता आहे ना आपण नेक्स्ट टाइम जेव्हा गावी जाऊ ना, बघूया आपला अष्टमीला जाण्याचा विचार आहे.
झाडं इकडे चाललेत ना सगळे. बाबू कुठे जातात?
सुट्टी पण लगातार आली, त्यामुळे आपण जाऊ. त्यावेळी आपण इथे नक्की ट्राय करू पुन्हा एकदा वेगळी डिश.
कुठे जातात बघ,
नेक्स्ट डे
चला तर मित्रो, या प्रवासाचा आनंद घेऊया.
इकडे जातात.
जू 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 जू. हिरवा निसर्ग हा गमतीने, हे जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे गीत गारे धुंद वारे.
आवडने
कळी खुल्ली आशिष, कळी खुल्ली. चांगले. तर मित्र, इथून आता पनवेल आहे ना 87 किलोमीटर आहे.
म्हातारे एक होता त्या ट्रेन मध्ये असं
बघताय आपल्या रोडचा ना खूप छान असं काम झालेलं आहे. आणि पावसाळ्यामध्ये ना थोडेसे असे पॅच तर भेटणारच, कारण पाण्याचा जिथे उतार असतो ना तिथे असे खड्डे तयार झालेत.
खड्डे बघ,
रात्रीचा एक्सपिरियन्स आमचा असा होता ना, आशिषला अक्षरशः गाडी थांबवून मागे पुढे करून न्यायला लागत होती. म्हणजे तो कुठला भाग होता आशिष?
तो नागोठणे,
अक्षरशः उडत होता.
हा, नागोठण्याच्या इथे.
नागोठणे.
बाकी आता जो रोड बघता ना, बघू शकता, अरे 89 किलोमीटर पनवेल दाखवतोय, काहीतरी प्रॉब्लेम आहे. नवी मुंबई 104.
ते बंद होत चालू केले.
तर मित्र बघू शकता रोडचं काम आपल्या. वा,
काही श्रद्धा
खूप छान असं झालंय. मध्ये मध्ये ना पळस्पे पाट्या वगैरे आहे ना, तिकडे थोडंसं काम आहे ना डिफिकल्ट आहे आणि पावसाळ्या परेडमध्ये तुम्हाला जपूनच यायचं थोडं आहे ना.
पण तुम्हाला आणि गणपतीमध्ये तरीही तुम्हाला ट्रॅफिक तर मिळणारच, कारण डायव्हर्जन्स खूप आहेत.
हो, ट्रॅफिक तर मिळणारच. हो हो. काय राहू ना, म्हणजे असं आनंद घेतो.
केला हो नाही होत. केला गाणं लावला.
सकाळी आहे ना जेव्हा आम्ही निघालो ना 4:30ला उठलो आम्ही, 5, 5:15 पर्यंत निघालो, फक्त चहा प्यायले आणि हां
5:30ला निघालो आम्ही, 5:30ला निघालो.
बाबू बोल
5:30 वाजले होते, गाडी वगैरे काढेपर्यंत 5:30 झाले.
तिचा आवाज वाढवा.
ते बघ,
रौनक झोपलेला होता, त्यानंतर 1-1.5 वाजता उठलाय
झाला ना, येतोय ना आवाज?
आता खूप फ्रेश झालेला आहे.
तो आता. हो, फ्रेश झाला आता.
त्यांना ऐकायला कुठे जातं?
उत्तप्पा खाऊन फ्रेश झाला.
तर मित्रो गावी येत होतो मी आणि हा जो नागडण्याचा रस्ता ना, इथे मी सेजलला आणण्यासाठी जात होतो आणि बाईकवर माझा दुसरा हेल्मेट होता, व्हाईट कलरचा आशिष वेगाचा हेल्मेट, तो ह्याच लेनमध्ये माझा हेल्मेट पडला आणि तो मग नंतर 1.5-2 किलोमीटर पुढे गेल्यानंतर तो मला समजलं की हेल्मेट माझा पडला.
हा.
तो ग्रीपवर लावला होता पण तो व्हायब्रेशनने हेल्मेट माझा गेला. त्यामुळे मी आता चांगला नवीन एक्झॉरचा हेल्मेट घेतला.
हा बघा हात खाली.
तर मित्रो हिरवळ बघू शकता, पावसामुळे सर्व बहरले, थोडासा तर घाट आहे. तर मित्रांनो फायनली आपण पुन्हा एकदा आलो आहोत उलवेमध्ये. म्हणजे आता आपला लास्ट स्टॉप हाच होता, तर आता इथून परत आपला ट्रेनचा प्रवास असणार आहे. आता आजचा हा ट्रॅव्हल ब्लॉग शॉर्ट असा तुम्हाला दाखवला आणि रोडचा पण थोडासा रिव्ह्यू दिलाय.
नाही जात अशी.
काय आशिष, कसा आला प्रवास?
मी नेली सरच जाते.
मस्त ना? पाऊस थोडासा मध्ये मध्ये पडला,
त्या दिवशी पण किती बरं नव्हतं तिला.
हो. आणि हा क्लिक बेट आहे छोटासा.
मग मी आलो कामावर.
कारण असा ट्रॅव्हल ब्लॉग तर आपण प्रॉपर बनवला नाही आहे, पण तरी पण केला, कारण पहाटे लवकर निघालो होतो ना आपण, 5:15 5:30ला निघालो होतो, लवकर निघायचा प्लॅन होता आपला, आणि त्याहून पण तरी 4:30ला उठलो आम्ही आणि आंघोळीला डायरेक्ट इकडेच आलो.
हा, त्या टाइमात जात नव्हती डॉक्टर. मी नाही जात. मी कामावरून आलो तेव्हा घेऊन गेलो. सलाईन लावली तिला.
5:30 वाजले आम्हाला निघेपर्यंत.
आता मस्त फ्रेश वगैरे होतो आणि मग व्हिडिओचा एंड.
काय बेकार तब्येत.
तर चला मित्रो, आजचा सुंदर असा ट्रॅव्हल ब्लॉग आणि सोबत आपल्या गप्पा गोष्टी नाश्ता पाणी दाखवला आहे.
डॉक्टरकडे नेली नसती ना ती अजून दिवस
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आकाश नाही, अंगावर चढायचं.
वेगवेगळ्या कंटेंटमध्ये आपला चॅनल म्हणजे व्हिडिओ येत असतो चॅनलला. तर आजचा सुंदर असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटवर नक्की सांगा.
आणि ते काय करायचं माहिती?
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
ते गोळ्या
चला पुन्हा एकदा नवीन अशा ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत
त्या घ्यायच्या.
आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.
बाय बाय, शेअर करा.